नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक सह्याद्री वेध. आज आपण आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या बंगल्यावर आलेलो आहे. तर आज आपण साहेबांबरोबर विविध विषयांवर चर्चा करणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, माझा पहिला प्रश्न असा आहे की आज सातारा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार अजूनही फायनल होत नाही आहे, तर ह्या लोकसभेला महाविकास आघाडीचा उमेदवार कधी होईल? कारण साधारणतः 15 ते 16 तारखेच्या दरम्यान आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, तर नेमकी काय परिस्थिती आहे?
नाही, महाविकास आघाडीच्या असलेल्या महाराष्ट्रामधल्या सर्व नेत्यांची बैठक झालेली आहे. त्यामध्ये जागा निश्चित पण झालेल्या आहे. कोणत्या पक्षाने कोणती जागा लढवायची याबद्दल भूमिका सुद्धा निश्चित झालेली आहे. फक्त एकच आहे की एकत्रितपणे त्याप्रमाणे उमेदवारांनी एकत्रितपणे कोणी पक्षाने कुठली लढवायची हे जाहीर केलं जाईल. तर मी सांगणं बरोबर ठरणार नाही, परंतु आमच्यामध्ये कुठल्या प्रकारचं तिकीट वाटप करताना आमच्याकडून विलंब किंवा आमच्याकडे कोणी इच्छुक नाही असं काही नाही. आमच्याकडे इच्छुक बरेच आहेत, परंतु ते करत असताना आम्ही वाट बघतो की आता समोरच्याकडून कुठला उमेदवार उभा राहतोय हे बघून मग पुढचं ठरवायचं असं ठरवलेलं आहे.
पण साहेब, आता सध्या महाविकास आघाडीमध्ये अशी एक चर्चा आहे की आताचे जे खासदार साहेब आहेत श्रीनिवास पाटील साहेब, त्यांचा कराड उत्तरमधील आणि पाटणमधील येथील लोकप्रतिनिधींचा त्यांना विरोध आहे अशी एक चर्चा आहे. त्याचबरोबर आत्ता सध्या अशी परिस्थिती आहे जिल्ह्यामध्ये की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही फुटल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादांचा गट, शरद पवार साहेबांचा गट अशी दोन गटामध्ये राष्ट्रवादीची विभागणी झालेली आहे. अजितदादांचा गट महायुतीबरोबर आहे आणि आपला शरद पवार साहेबांचा गट हा महाविकास बरोबर, महाविकास आघाडीबरोबर आहे. तर अशा परिस्थितीमध्ये लोकसभा लढवणं आपल्याला कसं वाटतंय, म्हणजे काय परिस्थिती वाटते?
सातारा जिल्ह्याची ओळख बघितली किंबहुना महाराष्ट्राची ओळख बघितली तर छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये. आणि सातारा जिल्हा विशेषतः यशवंतराव चव्हाणांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, जिथं भाऊराव पाटील, त्यामुळे सखा पाटील अनेक लोकांनी या ठिकाणी फार मोठ्या सातारा जिल्ह्याची उंची वाढवलेली आहे. राजकीय स्थिती जेव्हा काँग्रेसपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला, त्याच पक्षाच्या पाठीमागं पूर्णपणाने सातारा जिल्ह्यातली जनता उभी राहिलेली आहे. आणि हे जर पाहता या भविष्यकाळातल्या पक्षफुटी, पक्ष धोरण, पक्ष फुटलं म्हणजे पक्ष फोडले, फुटले म्हणजे स्वतःहून गेलेला नाही, पक्ष फोडून त्यांना पक्ष नेलेला आहे आणि त्यामुळे यंत्रणेचा वापर करून त्याच्याप्रमाणे त्या ठिकाणी त्याचा उपयोग केलेला आहे. हीच खरी गोष्ट महाराष्ट्रातल्या जनतेला आणि सातारा जिल्ह्यातल्या जनतेला आवडलेली नाही. वेगळे वेगळे विषय आहेत आणि मला वाटतं की त्यामध्ये मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, सगळ्यांना फसवण्याचं काम केलं जातं. विशेषतः दलित आणि अल्पसंख्याक जो आहे तो समाजसुद्धा पूर्णपणे या सरकारच्यावर नाराज आहे आणि त्यामुळे त्याचा काय परिणाम होईल असं मला वाटत नाही. आपण बघितलं असेल की मध्यंतरच्या काळामध्ये एक पोटनिवडणूक झाली, त्या पोटनिवडणुकीला सुद्धा पवारसाहेबांच्या चव्हाणसाहेबांच्या विचाराच्या पाठीमागे या जिल्ह्याने राहायचा एक इतिहास केला आणि हे करत असताना आत्तासुद्धा काही झालं तरी किती पक्ष फुटला काय फुटला तरी त्याचा परिणाम या निवडणुकीला होणार नाही. विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि त्याचबरोबर इतर संघटना, काँग्रेस आहे, इतर संघटना ज्या आहेत त्या सगळ्या 37 संघटना एकत्र येऊन आम्ही त्याची मोठ बांधलेली आहे. कालच त्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी भवनमध्ये चर्चा झालेली आहे, बैठका झालेल्या आहेत, पार पडलेल्या आहेत. आम्ही आमची सगळी खाली यंत्रणा मजबूत करून भविष्यकाळामध्ये लोकांना जिल्ह्यातले प्रश्न, जिल्ह्यातली परिस्थिती, राजकारणाची परिस्थिती आणि देशातली राज्यातली असलेली परिस्थिती याचा माहिती देऊन येणारी हुकुमशाही लढायची असेल तर आपल्याला लढाई केली पाहिजे पटवून देऊ आणि सातारा जिल्हा त्यामध्ये 100% इतिहास घडवेल एवढा मला विश्वास आहे.
साहेब, पण महाविकास आघाडीमध्ये जो आता एक चर्चा आहे की श्रीनिवास पाटील साहेबांच्या उमेदवारीबाबत की कराड उत्तर आणि पाटणमधील काही विरोध असेल किंवा आता सध्या तुम्ही एक लोकसभेला एक चेहरा आहात की जो विजय खेचून आणू शकतो, त्याचबरोबर पृथ्वीराज बाबा आहेत, तर नेमके उमेदवार कोण फायनल होतील? कारण अजूनही शंका आहे महाविकास आघाडीमध्ये उमेदवार फायनल बाबत काय करू शकेल?
नाही, श्रीनिवास पाटलांचं वय लक्षात घेता यावर काही लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. म्हणजे पाटणमध्ये सत्यजित पाटणकर असतील, कराड त्याच्यामध्ये सुनील माने वगैरे असतील. कोणी इच्छा व्यक्त केली म्हणजे विरोध केला असं नाही होत. हां, तर उमेदवारीच्या याच्यामध्ये स्पर्धा असते आणि ती स्पर्धा ज्यावेळेला नाव डिक्लेअर होईल त्यावेळेला ती सर्व संपून जाते. कोणाला संधी द्यायची हे पक्षश्रेष्ठी ठरवतील, पण ज्याला दिली जाईल त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कुटता मतभिन्नता न ठेवता आम्ही ती निवडणूक 100% एक वाक्यतेने जिंकू. इच्छा व्यक्त केली म्हणजे विरोध केला असं होत नाही. त्यामुळे ते काय मला वाटत नाही की अशा प्रकारची बातम्या ज्या बाहेर आलेल्या आहेत त्यात काही फारसं तथ्य आहे.
साहेब, तुम्ही इच्छुक आहात काय?
नाही, माझ्या इच्छेच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की शेवटी पक्षाच्या संघटनेसाठी जो काही निर्णय घ्यायचा असतो तो घ्यायचा असतो. पण मी विधानसभेच्या माध्यमातून त्या माझी इच्छा आहे आणि शेवटी या सर्व गोष्टीतून मी उमेदवार असो नसो पण मी उमेदवार म्हणून काम करणार आणि त्याप्रमाणे जो उमेदवार देतील त्याला निवडून आणण्यासाठी 100% जिल्ह्यामध्ये मी रान उठवतो.
साहेब, आता सध्या महायुतीमध्ये अजितदादांचा पक्ष आहे, राष्ट्रवादी पक्ष, त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, त्याचबरोबर भाजप आहे. मग सातारा जिल्ह्यातील एकूण राजकारण बघता महायुतीचा उमेदवार याला आपण कशा पद्धतीने हे करू शकता, फाईट देऊ शकता?
कागदावर बघितलं तर महायुतीच्या अशा सगळ्या सातारा जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या पक्षामध्ये गेलेल्या नेत्यांची सत्ता कागदावर स्ट्रॉंग आहे, मी कबूल करतो. आम्ही दोघा चौघं राहिलेलो आहे, शिवसेनेमध्ये पण काही लोक आम्ही आहेत. त्यानंतर काँग्रेस पक्षात एक संघ राहिलेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता मला विश्वास जो आहे तो जनतेवर आहे. सध्याचा तरुण बेरोजगारीच्या बाबतीमध्ये नाराज आहे, शेतकरी नाराज आहे. ज्या पद्धतीने भूमिका शेतकऱ्यांच्याबद्दल घेतली पाहिजे ती घेतली जात नाही. अनेक प्रश्न आहेत की त्यामध्ये देशामध्ये आपण सुरक्षित नाही अशा प्रकारची भावना ज्यावेळा एखाद्या जनतेमध्ये होते त्यावेळेला ती क्रांती होत असते. मला वाटतं की लोकांच्या मनामध्ये 2024 नंतर काय होईल ही सर्वात मोठी चिंता आहे आणि म्हणून अशा विचाराच्या माध्यमातून उद्रेक होईल आणि त्यामध्ये 100% या बदल करण्याची मानसिकता देशामध्ये राज्यामध्ये असेल. आता आपण जर बोलतो मग भाजपला एवढा स्वतःचा विश्वास होता, मग त्यांनी इतर पक्ष फोडायचे नव्हते. आता इतर पक्ष फोडले तर तिकीट वाटप करताना ज्यांनी मागणी केल्या त्यांना सांगता की तुम्ही निवडून येऊ शकत नाही, त्याचा फटका आम्हाला बसेल. याचा अर्थ असा आहे की रिपोर्ट त्यांच्याकडे जो गेलेला आहे तो निगेटिव्ह गेलेला आहे आणि म्हणून त्या भीतीपोटी त्यांना आता ते स्वतःला हे सुरक्षित करण्याचा प्रयत्न करतायत. पण तरी किती काय केलं तर निकाल हा महाराष्ट्राचा वेगळा असेल.
बरोबर साहेब. त्याचबरोबर काल परवा CAA कायदा लागू झाला देशामध्ये, तर याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे?
नाही, CAA कायदा म्हणजे काय कायदा आहे,
सिटिझनशिप अमेंडमेंट बिल, नागरिकत्व सुधारणा कायदा,
कोणाच्यासाठी केला,
तो अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेशमधील म्हणजे मुस्लिम सोडून इतर हिंदू साधारण 2019 साली झाला जवळपास.
हा कायदा पास कधी झाला, आज का डिक्लेअर केला?
मग तीच राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आहे.
असं आहे की निवडणुकीसाठी राजकारणासाठी कुठले काय धर्माचा कुठल्या तरी विषयाचा विषय घेऊन मूळ प्रश्नाला बगल द्यायचा हा फंड आहे त्यांचा.
हां
सगळ्या स्तरावर ते फेल झालेले आहेत. मग देशप्रेमाचं एक काहीतरी काय बाहेर काढायचं, धर्मवेदा प्रेमाचं बाहेर काढायचं आणि राजकारण करायचं, हे दुर्दैव आहे.
हां
मग आपण म्हणतोय की तो कायदा त्यावेळेला पाडला, मग 4 वर्ष 3 वर्ष तो कायदा इम्प्लिमेंट का नाही केला, आज का जाहीर केला?
त्यांनी कारण दिलं की कोरोना होता त्यामुळं अंमलबजावणी केली नाही.
कोरोनानंतर किती निर्णय घेतले दाखवू? कोरोनानंतर बरेच निर्णय घेतले ना त्यांनी.
निवडणुकीच्या तोंडावर हा.
लोकांना सांगायचं बघा आम्ही कसा निर्णय घेतो. लोकांना भीती आहे 2024ला पूर्ण बहुमतात आलं तर घटना पण बदलू शकते आणि त्यामुळे हा धोका आहे. त्यामुळे लोकांना हे काहीतरी असं दाखवायचं आणि मग त्याच्यातून मतं मिळतात त्याचा प्रयत्न करायचा आणि त्याची जाहिरात करायचा. काल 100 रुपये गॅस सिलेंडर स्वस्त केला, मग ह्याचा अर्थ काय लोक विचारायला लागले, मग ह्याच्या अगोदर आमच्याकडून 100 रुपये तुम्ही जास्त घेत होता का? असं आहे ते GST वगैरे अनेक प्रश्न आहे की ज्या प्रश्नावर लोकांचे खिसे कापले गेलेले आहेत आणि त्याचे पैसे तुम्ही बरं आता उद्घाटन झाली, उद्घाटन कसली झाली? रस्ते, पूल, coastal road, bullet train, metro, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी, ग्रामीण भागातल्या तरुणांसाठी, बेरोजगार तरुणांसाठी असं कुठला विषय घेतलेला आहे? नाहीच आहे ना.
बरोबर. साहेब, आता सध्या 2019चा विचार करता वंचितने जवळजवळ महाराष्ट्रामधील महाविकास आघाडीचे, म्हणजे त्यावेळी जी आघाडी होती काँग्रेसची, जवळजवळ 10 लोकसभेचे खासदार म्हणजे वंचित फॅक्टरमुळे पडले होते. मग आता सध्या राष्ट्रवादी महाविकास आघाडीमध्ये वंचितचा अजूनही सहभाग नाही, तर या वंचित फॅक्टरचा महाविकास आघाडीला धोका आहे का किंवा फरक पडेल का, किंवा अजून तुमची जुळणी चालू आहे का?
नाही, याच्यामध्ये सर्वजण आम्ही प्रयत्न करतोय, विशेषतः पवारसाहेब, उद्धवजी ठाकरे वगैरे, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात वगैरे सगळे नेते प्रयत्न करतात, विजय वडेट्टीवार, की वंचित बरोबर असणं गरजेचं आहे. आपल्या मताचं विभाजन होऊ नये आणि ज्या हेतूसाठी एमसाठी आपल्या सगळ्यांचे हेतू आणि एम जर एक असेल तर त्याच्या बाबतीमध्ये त्यांचं विभाजन होऊ नये हा प्रयत्न आपण करतो. आता हा विषय वंचितच्या असल्या नेत्यांनी पण केला पाहिजे, विचार केला पाहिजे. शेवटी मागणी किती असते आणि ते होऊ शकते का पूर्तता, ही आपल्याला कल्पना असेल तर तशा पद्धतीने त्यांनी सहकार्याची भूमिका घेऊन मागे पुढे सरकून विधानसभेला काय करायचा हा पर्याय ठेवून आत्ता लोकसभेला आपण एकत्र कसं होऊ अशा प्रकारचा निर्णय घेतला तर मला वाटतं बरं होईल. कारण आता 48 जागामध्ये जर त्यांनी 26 जागा मांडल्या तर मग कसं होईल असा प्रश्न निर्माण होतो. आणि मला वाटतं की प्रकाश आंबेडकरांनी तो भूमिका पहिल्यापासून घेतलेली आहे आणि ते परखड भूमिका मांडतात ह्या भाजपच्या विरोधामध्ये, जातीवाद्यांच्या विरोधामध्ये, आणि त्यांना वाटतं की त्याप्रमाणे ते निर्णय योग्य वेळी घेतील आणि डिवायडेशन होऊ नये. कारण त्यांच्या आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की वंचित आपल्याबरोबर असली पाहिजे आणि त्या लोकांना सुद्धा वाटतं की आता आपण ह्या सर्व एकत्र येऊन पुढे गेलं पाहिजे, त्यात भवितव्य आहे.
साहेब, काल एक स्टेटमेंट तुम्ही दिलं की कोरेगावचे विद्यमान लोकप्रतिनिधी गलिच्छ राजकारण करतात, म्हणजे नेमका काय विषय आहे?
नाही, आम्ही पण आता 35-30-35 वर्ष राजकारण करतोय आणि ह्या राजकारणामध्ये विरोधक असो कोणी असो, लोकशाहीच्या मार्गाने आपण त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा असतो, चालायचं असतं. दुर्दैवाने जे केंद्रात चाललेलं आहे, जे राज्यात चाललेलं आहे, सुडाचं राजकारण चाललेलं आहे, अधिकारांचा वापर करून त्यामध्ये माणसांना दाबण्याचा प्रयत्न होतो, तोच प्रकार कोरेगाव मतदारसंघामध्ये होतो. आता काल तासगावला एक सभा झाली, त्या सभेमध्ये आमच्या एका कार्यकर्त्याचं दुकान आहे, त्याला तिथं भर सभेमध्ये दमबाजी केली, बघू तुमचं दुकान कसं चालतं, मी बंदच करून दाखवतो. कुठे लोकशाही आहे? आपल्याला सुद्धा कल्पना आहे, चर्चा करताना आजूबाजूला ज्या पद्धतीने लोकांना त्रास दिला जातो, खोट्या केसेस टाकणे, लोकांना अधिकाऱ्यांना शिवीगाळ करणे वगैरे सगळ्या प्रकार सर्रास चालू आहे. हा अहमपणा आहे, गर्व आहे, घमेंड आलेली आहे सत्तेची. आणि म्हणून ज्या पद्धतीने गलिच्छ राजकारण चालू आहे, आता त्यावर सरकारच्या असलेल्या अधिकाऱ्यांनी ही निपक्षपणाची भूमिका घ्यावी आणि जर तशा प्रकारे ते जर भावलं म्हणून कोणाचं काम करायला लागली तर मला त्याचा जाब विचारण्यासाठी मला आता रस्त्यावर उतरावं लागणार.
म्हणजे तुमची भूमिका असेल याच्या पुढे?
100% आक्रमक असणार भूमिका. कार्यकर्ता आणि सामान्य जनतेला कोण दाबून अधिकाराचा वापर करून दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर मी जाब विचारायला 100% जाणार.
आता साहेब, मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आपण बघतोय, तर सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीबाबत त्यांची आजही आक्रमक भूमिका आहे, तर आपली भूमिका आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्यापासून भूमिका आम्ही सांगितलेली आहे. 288 आमदारांनी ज्यावेळा आम्ही एकत्रपणे त्याला पाठिंबा दिलेला आहे, बिल पास झालेलं आहे, सरकारची चूक झालेली आहे. कसं आहे की त्या ठिकाणी कुठल्याही समाजाच्या याला आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका सर्व पक्षांनी घेतलेली आहे. ते सत्तेमध्ये असलेल्या सरकारने ती भूमिका तशीच मांडून पुढे न्यायला पाहिजे. मागच्या वेळेला असंच केलं, फक्त कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या असलेल्या आरक्षणाचा हे मर्यादा वाढल्यामुळे ते टिकलं नाही. त्यात दुरुस्त करून काय करायचं आणि त्यामध्ये जी काही समिती नेमली होती त्या समितीचा, मागासवर्गीय समितीचा जो अहवाल आहे तो अहवाल व्यवस्थितपणे मागच्या वेळा मांडला नाही असं होतं म्हणून ते रिजेक्ट झालं होतं. तो व्यवस्थितपणे मांडून कशा पद्धतीने मराठा समाजसुद्धा या ठिकाणी गरीब आहे तशा प्रकारचं जे जे सर्वेक्षण झालं त्याप्रमाणे द्यायला पाहिजे. ही एक बाजू आहे, पण ती कायद्यात कशी टिकायची आणि हे केंद्रामधला अधिकार आहे. आता केंद्रामध्ये कोणालाही अधिकारामध्ये कोणालाही आरक्षण देतील अशी कोणी अपेक्षा बाळगू नये असं मला वाटतं, कारण त्यांची ध्येयधोरणं ठरलेली आहे आणि त्यांना समाजापेक्षा बुद्धिमत्तेला किंमत द्यायची असा त्यांचा विचार देतो. दुसरी गोष्ट जी आहे, आज जर बघितलं ही गोष्ट करत असताना दुसऱ्या बाजूला ह्या सरकारने मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, त्यांनी काय केलं, दोन समाजामध्ये वाद निर्माण करून दिले. ओबीसी आणि मराठा समाजात वाद निर्माण करून दिला पद्धतशीरपणे. हा वेळा सरकारची जबाबदारी होती की हे सर्व करत असताना आमची भूमिका काय. मग मुख्यमंत्र्यांनी मग जरांगे पाटलांना जे आश्वासन दिले, लेखी पत्र दिली, ते देण्यामध्ये सरकारच्या असलेल्या यंत्रणेने चूक केली का, मग त्यामुळे आंदोलन चिघळलं का, असा आरोप आमचा आहे. मग तुम्ही सांगायला पाहिजे होतं की सगळे सोयऱ्यामध्ये आम्हाला देता येणार नाही. तुम्ही ते सांगितलेलं आश्वासन दिलं आणि त्यांचं उपोषण मिटवलं असं त्यांचा आरोप आहे. मग ते करत असताना मग तुम्ही त्या पद्धतीने आता फरक फिरत असाल तर समाजाला फसवताय. त्यामुळे त्यांच्यामध्ये नाराजगी आणि त्या नाराजीचा फटका हा 100% सत्तेमध्ये असलेल्या या पक्षाला, महायुतीला बसेल. आता मला काय माहीत नाही, परंतु आता काय घाई घाई जेव्हा समाजाचा रोष दिसायला लागला की आता सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये काम पत्र काढतं, मी पेपरात वाचलं, त्यामध्ये पण गेम मारलेले आहे.
बर.
मातृसत्ताक पितृसत्ताक असा विषय जो आहे त्याच्यामध्ये त्यांनी सगळे सोयरे वडिलांच्याकडून जे सगळे सोयरे आहे लागतात त्यांना घ्यायचं असं काहीतरी दिसतंय.
हां हां.
ते पण आता त्याच्यात स्पष्टता येत नाही त्यामुळे मी बोलणार नाही. परंतु मला वाटतं की तुम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न करता त्या आंदोलनाला तुम्ही वेगळ्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर केसेस टाकले, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, त्यांना तिथं मंडप काढायला गेले वगैरे, ही दंडेलशाही आहे. आणि एखादं आंदोलन चिरडणं तेवढाच लोक क्षोभ म्हणून पक्ष म्हणून बाहेर येतात.
मग कोणाच्या नावावर तुम्ही आरोप करता, ह्याच्या आंदोलनामागे कोण आहे, त्या आंदोलनामागे कोण आहे? मी सभागृहात सांगलो की आंदोलनाच्या मागे चौकशी करायची ही ताकद सरकारची असली पाहिजे. सत्य सरकारला माहिती आहे कोणी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता, काय केला होता. मग आता इतका दिवस झालं होतं, काय झालं पुढं, का नाही अजून निघालं बाहेर? त्यामुळे हे सगळा निवडणूक फंडा आहे आणि मला वाटतं की त्यामध्ये सरकारने चूक केली आणि त्यांना जर पहिलंच सांगितलं असतं की हे आम्ही देऊ शकत नाही तर त्याच्यामध्ये इतकं पुढे गेलं नसतं. तुम्ही शब्द दिल्यानंतर फिरताय, त्याचा परिणाम सरकारला भोगावा लागेल.
साहेब, पण आता सरकार म्हणते जे 10% आरक्षण दिलं मराठा समाजाला, हे सरकार म्हणते कोर्टामध्ये टिकेल, आपल्याला काय वाटतंय?
मी तेच म्हणालो तुम्हाला की मागासवर्गीयाचा आयोगाचा जो अहवाल आहे तो किती कोर्ट ॲक्सेप्ट करते, ज्या कायद्याच्या चौकटीमध्ये मागं तो आयोगाने आपण केलेल्या चुका त्या परत ह्या वेळा केल्या नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. मग ते किती कोर्टामध्ये टिकते याला अवलंबून आहे. आता अजूनपर्यंत कोर्टात कोण गेलं नव्हतं, मला वाटतं काल परवा काहीतरी लोक गेलेले आहेत, त्याचा कोर्टाने अहवाल मागितलेला आहे आणि स्थगिती देण्यापेक्षा तो अहवाल देण्याच्या बाबतीमधल्या सूचना केलेल्या आहे. तो अहवाल काय येतो त्याच्यावर पुढचा अवलंबून राहील. तोपर्यंत आज मी कोर्टाचा निर्णय मी बोलणं बरोबर नाही, परंतु मला वाटतं की टिकलं तर आनंद आहे, नाही टिकलं तर परत सरकारने फसवलं अशी भावना लोकांची होईल.
साहेब, आता देशामध्ये सध्या इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी, एकंदरीत देशाचं आजचं राजकारण बघता इंडिया आघाडीला आणि महाविकास आघाडीला आत्ताच्या लोकसभेला पोषक वातावरण आहे असं वाटतंय का आपल्याला?
नाही, वातावरण सगळीकडे पोषक आहे, फक्त यंत्रणेचा दुरुपयोग फक्त त्या ह्याच्यामध्ये निर्णय बदलतो असं मला
साहेब, ईव्हीएम बद्दल पण सातत्यानं बोललं जातंय, ईव्हीएमचा विषय पण येतोय.
आहे ना. ईव्हीएमच्या बाबतीमध्ये लोकांची, सामान्य लोकांच्या सुद्धा हरकत आहे. ते म्हणतात ईव्हीएमचा घोटाळाच आहे, पण आता शेवटी निर्णय ज्यांनी ईव्हीएमची स्थापना केली तेच आता बॅलेटवर गेले. आता ते करणार कोण? ज्यांच्याकडे न्याय मागायचा तेच ईव्हीएमचं समर्थन करतायत. त्यामुळे या सर्व गोष्टीमध्ये आता पोषक वातावरण आहे, पण तुम्ही पोषक वातावरण असताना ते काय करतात, ताकदीचे नेते चौकशीच्या फेऱ्यात अडकून त्यांना तिथं घेतलं जातं आणि सत्ता हस्तगत केली जाते. भाजपने स्वतःच्या ताकदीवर, लोकप्रियतेवर स्वतःची सत्ता स्थापन करण्यासाठी काय होऊ शकतं का, तर नाही होऊ शकत. मग इतर पक्षातली लोकं घ्यायची, त्यांच्याशी अलायन्स करायची किंवा दबाव करून पक्षात घ्यायची आणि मग जिंकायचं. हा नवीन फंड आता देशात आलेला आहे. 2024 नंतर जर असंच राहिलं तर लोकशाही राहील का नाही शंका आहे.
याचा फटका इंडिया आघाडीला, महाविकास आघाडीला बसेल?
नाही, पडणार नाही. शेवटी निवडणूक ही जनतेने हातात घ्यायची असते, मतदार जो राजा असतो त्यांनी घ्यायची असते. त्यांनी जर ठरवलं की 100% निर्णय घ्यायचा, तर तशा पद्धतीने एक दोन ठिकाणचा अपवाद सोडला म्हणजे पश्चिम बंगालचा, तर आम आदमी पार्टी असेल, बिहारमध्ये लालू प्रसाद यादवची पार्टी असेल, तिथं तेजस्वी यादवची पार्टी असेल, तिथं महाविकास आघाडी असेल, अशा बऱ्याच ठिकाणी अलायन्स चांगल्या प्रकारचं झालेलं आहे. एकाच एक उमेदवार घेऊन लोकांनी काय निर्णय घेतला तर ते 400 पारचं स्वप्न आहे ते मला वाटत नाही स्वप्न होईल. परंतु एक सांगतो की अजूनही वातावरण बदललं तर बरीच लोक त्याप्रमाणे भूमिका घेतील आणि फार फरक राहील असं मला वाटत नाही.
चालते सर, धन्यवाद सर.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या सह्याद्री वेध यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.